नारळाची झाड आहेत आमच्या घरावरती अशी. इथं पाणी भरून ठेवलंय फरशा बाथरूमच्या. चला आता मला झाडू मारायचा आहे. आता वाजल्यात पाच संध्याकाळच्या, म्हणजे माही आली आहे, चहाही झाला आहे आमचा. पाच साडेपाच वाजले असतील आता. आज गुरुवारचा दिवस. माही आली बघा शाळेतून. तर आता झाडू मारते मी मस्तपैकी सगळा. घर पण आहे स्वच्छ. थोडी चहाची ह्याची भांडी घासायची आहेत, तेवढी भांडी घासते आणि मग नंतरून स्वयंपाकाला लागते. कारण की काय माहिती आहे का, झोपले होते मी दुपारी, गोळ्या खाते झोपते, गोळ्या खाते झोपते दोन दिवस. म्हणून काल काय झालं, व्हिडिओज टाकला नाही. आणि ड्रेस घालण्याचं कारण म्हणजे माही म्हणते, मम्मी तू आहे ना ती सारखं सारखं गाऊन नको घालू ग, कधीतरी ड्रेस पण घालत जा. म्हणून ड्रेस घातल, म्हणून ड्रेस घालायला लागले मी. तिला शिवल्याला ड्रेस घातलाय. बाई इकडे ये का बाय, इकडे ये की. आली बघा माई आमची. बघा माईला मी असा ड्रेस शिवला. ये ग बाई इकडं. आ मेरी जान मैं तुझ में अपनी जान रख लूं. अहो का असा ड्रेस शिवला आहे. उठून उभा राहा की. हो का मिशोवरनं जी कपडा मागवला होता का, बऱ्याच ताई म्हणत होत्या का कोमलला आम्हाला सांग ह्याचं काय करते ते. ह्याचा मी माहीला ड्रेस शिवलाय. असा इकडं हो बाळा, इकडं हो, असा इकडं हो बाळा. तर बघा आमचा बाळाचा ड्रेस. खाली पॅन्ट शिवली आपली साधी पॅन्ट आणि साधी सलवार आहे वरची, म्हणजे सलवार आणि कुर्ता साधा शिवलेला आहे. पण एकदम फिटिंग आणि परफेक्ट बसलेली होती बरं का. पॅन्ट थोडीशी म्हणजे ही झाली होती, पण आपलं केलं तिला नीट. बिघडली होती पॅन्ट थोडीशी, आणि तर ही तर कमी पण पडायली थोडी खाली. तर इथे तरी व्यवस्थित तिला इलेस्टिक लावली, नाडीची नाही केली, इलेस्टिकची केली. कशी वाटते माही? मी पण शिवलाय मला ड्रेस. मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा बघा आम्ही दोघींनी पण घातलेला आहे ड्रेस तो. तर चला आता झाडू मारते मी आणि स्वयंपाकाला लागते. आज सकाळ सकाळ बाहेर आले मी, उन्हाला आले जरा बसायला थोडा वेळ, म्हणलं बसाव मग आंघोळ करावा. उन्हाला बसले होते, झाडू मारला जरा, इकडचं साफसफाई थोडी केली, सगळीकडचा झाडू मारला. ऊन पडले म्हणलं उन्हाला बसावं. झाडांची तर पाठ वाट लागली आता उन्हाळ्यात. पाणी आम्हाला सुटतंय चार चार पाच पाच दिवसाला. कसं वाटायलंय आता, भारी वाटतंय इथं. सगळी सावलीच आहे पण ऊनच नाही हो.
तर बघा आपल्याला आलं ही पार्सल. तर ही पार्सल कुठनं आलं आहे तुम्हाला सांगते मी. दहीवडीवरनं आलं ही पार्सल मला. तर ही कुणी पाठ आज काय कपाळाला टिकली नाही लावली. तर ही पार्सल कोणी पाठवले तुम्हाला सांगते. आपल्या शोभाताई आहेत ना, त्यांनी पाठवले. आणि ही पार्सल आहे ते माहीसाठी पाठवलेलं आहे. तर पार्सल तुम्हाला माही आल्यावरच उघडून दाखवणार आहे माहीच स्वतःच, कारण की माहीचा बड्डे जवळ आलेला आहे. आता सव्वीस फेब्रुवारीला माहीचा बड्डे आहे, म्हणजे आता हे येईन त्या सोमवारी. तर बड्डेचं गिफ्ट म्हणून शोभाताईंनी माहीला काय पाठवले मला पण माहीत नाही ह्याच्यात, आणि मी पण काही सांगू शकत नाही त्याच्यात काय आहे काय नाही. आणि माही आल्यावर ही माही तुम्हाला खोलून दाखवल, कारण की शोभाताईंनी मला सांगितलं होतं की आलं गिफ्ट जरी आलं तरी माहीला पण सांगू नकोस, आणि माहीला म्हणजे ही ठेव, म्हणजे सिक्रेट, तिला सरप्राईज द्यायसाठी, म्हणून त्यासाठी मी ठेवते ही गिफ्ट असंच आहे असंच. आणि बघू काय आहे काय नाही ह्याच्यात. आता मला पण उत्सुकता लागली की मला तर असं म्हणजे काय आलं की लगेचच ती फाडून तोडून काय बघू वाटतं बरं का. पण आता थांबावं लागेल जरा, पाच वाजता तर आता चार वाजल्यात, अजून एक तास टाईम आहे. एका तासानं माही येईल, मग एका तासानं मी तुम्हाला दाखवते काय आहे ह्याच्यात ती. आणि thank you शोभाताई बरं का, खरंच खूप खूप thank you तुम्हाला. शोभाताईंना गिफ्ट पाठवलं. तसं तर शोभाताईंचं पण चॅनल आहे बरं का, शोभा बोराटे म्हणून चॅनल आहे त्यांचं यूट्यूबवरती पण. त्या पण हँडिकॅपच आहेत, त्या पण म्हणजे असं दोन्ही पायांना अपंगच आहेत, एवढंच की उभा राहू शकतात, तर थोडंसं इकडं तिकडं जाऊ शकतात. तर thank you शोभाताई, तुम्ही माहीसाठी गिफ्ट पाठवलं. आणि माही पण येईन आल्यावर तुम्हाला दाखवते, तिच्या चेहऱ्यावरची खुशी दाखवते, एक वेगळीच असते या. मी आज काय टिकली लावली नाही डोक्याला, तशीच आहे. केस आणला लावली ती मेथी लावली, मेथीच्या बिया लावल्या होत्या आणि धुतली केस तर अशी मऊ मऊ सॉफ्ट सॉफ्ट झाली जरा. अजून गळायचं काय माहीत नाही, डोकं विचारलं होतं, एवढी नाही, थोडीशी गेली केस, अजून लई नाही झालं. टिकली नाही लावली, तशीच आहे कपाळाला. तर चला तुम्हाला माही आल्यावर पुढचा व्हिडिओ बघायला भेटेल. बाकीचं सगळंच बाय सगळ्यांना. तर चला तोपर्यंत शेगडी धुवून काढते मी. शेगडी लई घाण झालती खराब, धुवून काढ. तसं तर सगळं घरच हे झालंय, काय सांगायचं नाही, एवढं घाण झालंय घरच. शेगडी धुवून घेते, घर आवरते, मग माझं आवरते.
टिकल्याची डबी सापडा नाही माझी, कुठं पडली ते, नाहीतर मला म्हणते कोमल बिगर टिकल्याचीच काम करत बसली आज. टिकल्याची डबी सापडा नाही व माझी, मी बघितली तिथे पण सापडा नाही. कपाटावर कपाटावर असेल तिकडं बाहेर माहीने नेऊन ठेवलेली असली तर लय बघितली पण काही सापडलीच नाही टिकल्याची डबी. आणि पायाचं म्हणाल तर पाय आता माझा एकदम ओके आहे, कमी सूज झाली पायाची. तुम्हाला आता इथून काही दिसणार नाही, सूज कमी झाली, पूर्ण पायाची पण सूज कमी झाली. हालचाल करायला यायला लागली आता, म्हणजे बऱ्यापैकी चांगली हालचाल करायची ती मला. तर चला माही आल्या दाखवते आता. तर बघा माही शाळेतनं आली, इथं माहीच्या मैत्रिणी आहे त्या, आल्या आल्या दाखवले बरं का मी माहीला. हां बास, काय काय मिळालंय गिफ्ट
ओके बसलो होता लय वेळ.
बघू बघू दाखव. वाव छान आहे ड्रेस. अगं उजेड सोड की, मस्त आहे. उघड की, उघड आणि असं लावून बघ बरं.
शिवलाय का?
नाही नाही त्यांनी आयत आयत आहे तो ड्रेस. तुला बर्थडेचं गिफ्ट आहे ती.
हा
हा
पॅन्ट नाही त्याच्यात? पण ओढणीच आहे ना?
पर्स आहे ती.
पर्स.
अगं त्याला नाड्या होत्या की त्याच्यात?
नाही हाय ती. लॉंग ड्रेस आहे का शॉर्ट आहे का काय आहे?
नाड्या
पर्स पर्स आहे. मलकी
हां त्याला नाड्याच असतात त्या ड्रेसला तसल्या.
कसलं भारी डिझाईन.
हम्म आवडला का? आवडला का?
पुढच्या गुरुवारी हीच घालून जाणार का नाही माही?
बड्डेला
पॅन्ट काहीच नाही. पॅन्ट नाही.
पॅन्ट नाही त्याच्यावर.
पॅन्ट दुसरी घालायची त्याला शूटिंग सूट काढ.
हां आहे की तिला गुलाबी पॅन्ट,
का काळा घालणार आहे की.
सेम अशीच आहे की पॅन्ट. छान आहे का? मस्त आहे बघा. माहीला येतोय पण व्यवस्थित, आता घातल्यावर कळणार आहे ना, येईल का पण बरोबर.
एक
छान आहे. ती पर्स कशी लावायची बघ बरं, ती
अशी इथनं बांधायची.
बांधायची वय का कमराला लावायचं पंचाती?
असं असं थांबा थांबा इकडे. असं असं इथं छल्ला असल्यावानी. छल्ला नसतं का इथं कमरेला?
म्हणून तर एवढी मोठी नाड दिली. हा तसंच असं.
असं इथं मधोमध आणि इकडं असं इथं असं बांधायचं.
काय माहिती बाय कसं आहे.
हे पर्स. हा तसंच आहे, हा असंच आहे, असं असं.
नाहीतर मग असं तरी असेल. शी कसं आहे त्याला शी कुठं आहे पर्सचा ते असं
ए तसं नसतंय, तसं नसतंय, हे असंच असं
राहू द्या मरू द्या कसं बघ असं ना.
नाहीतर मला तर वाटतंय ना ह्याला असं गाठ मारून की असं घ्यायचं असं.
हां
तीच म्हणते मी तर.
गाठ मारूनच घ्यायचं असं.
हे हे असं बांधायचं, असं बांधायचं आणि हे बांधली का तरी
कसं ऐकून असतो. थांब, त्या ड्रेसला असेल काहीतरी त्याला घालायला.
आणि की त्याला
ड्रेसला ड्रेस उलगड बरं ती सगळा. बघा किती सुंदर ड्रेस पाठवलाय शोभाताईंनी पाठवलाय.
जाऊ का आता? Thank you माऊ मला ड्रेस पाठवण्यासाठी.
आवडला का तुला?
हो.
तिला लय आवडला, कलर पण तिच्या आवडीचाच आहे. बसा की ग चहा प्या, बसा की, बसा बसा बसा.
नको नको,
अगं बसा ग, चहा झालाय, बसा. चिवे बस, अमृता बस, बस की बस, थोडा पी.
मी नाही चहा पित. अहो चहा पित नाही मी.
अका या पुरी खालीच बसा ना, त्या चहा प्या म्हणते तर. बसा बरं खाली आता. बसल्या. ऐकलं बाया व्हिडिओचं तरी ऐकलं बाया पुरींना. माही चालली दवाखान्यात. बघा आता माही चालली दवाखान्यात. एकाचं झालं की एकाचं सुरूच असतं या. माहीच्या दुखायला लागलंय पोटामध्ये. जाव, तिचं पप्पा थांबल्या तिकडं रस्त्याला, तिला रस्त्याला जायचंय आता. यायच्या टायमाला फोन कर माही, दरवाजा उघडते. औ यायच्या टायमाला फोन कर, दरवाजा उघडते. हम्म जा मग. कडी पण लावली बघ. हो का, तशी आमची जेवण झाल्या तर आता वाजल्या दहा संध्याकाळच्या. माही आताशी आली आहे दवाखान्यातनं. जेवण केलं तिनं, मी माही आणि मी. माही म्हणती ही बाटली आहे पोटात दुखायची, ती अख्खीच प्यायची. या म्हणलं आता अख्खी कशी पिणार ही. ए चले कशी पिल, उलट्याच होत्याला. ही बी आहे कशावरची तरी. काय चाललंय तिला औषध द्यायचं, तिच्या अजून पोटात दुखायला लागलंय. डॉक्टरनी सांगितलंय जंत झाल्यात पोटात, गोड खाल्लं ना, गोड खाण्यात तिच्या जास्त आलं ना, त्यामुळं बहुतेक जंत झाल्यात आहे पोटात तिच्या. ती जंत जंतासाठी ही दिली बाटली, ही बाटली तोंड लावून प्यायचं. मी मला काय माहिती तोंड लावून प्यायचं, मी ओतली आपली टोपणात. अगं चल ना, सांगितलंय पप्पानी, चल.
चल पी बाटली. कसं कसं प्यायचंय तसं ही बारकी बाटली.
एवढी बाटली आहे. हा, ती सगळंच प्यायचंय.
हा धर मग पी. लागलं का दुखायला?
ती डोस दिलाय, डोस दंताचा, दंताचा डोस दिलाय.
चल चल गोळ्या खातावर बस खाली. दुखायला लागलं?
ते औषध सगळी प्यावं लागते ती, त्याशिवाय ती दंत भरत नाही. तर फक्त दंताचंच औषध दिलंय. दंत झाल्यात भरला हिला.
दंत का जंत म्हणतात.
ते काय जंत का दंत.
चल चल, तो कशी करते या.
दुखतंय गं.
बरं चल पी औषध, औषध पी.
ते टिपोर जा, टिपोर जा.
चल चल. रडती असती, एवढं पोटात दुखतंय. त्या दिवशी बी शाळेत ना आली, मला दवाखान्यात नेलं. चल की.